Lokrajya News 1.
संपूर्ण महाराष्ट्रासह देशातील अनेक भाविक भक्तांचे श्रद्धास्थान व कुलदैवत असणारे वाडी रत्नागिरी येथील ज्योतिबा देवस्थान. या ज्योतिबा देवाची मुख्य यात्रा ही चैत्री पौर्णिमेला असून यामध्ये शेकडो सासनकाठी सहभागी होत असतात. त्यातच पहिली मानाची सासनकाठी असते ती सातारा तालुक्यातील पाडळी गावची. याच पाडळी गावच्या सासनकाठीची महती ही महाराष्ट्रात असून गुढीपाडव्याच्या पासून पाडळी गावात सासनकाठीच्या विषयी अनेक धार्मिक कार्यक्रमास सुरुवात होते व यामध्ये यात्रेच्या होणाऱ्या कार्यक्रमाची रूपरेषा जाहीर केली जाते.
ज्योतिबाच्या नावाने सालाबारप्रमाणे 2024-25 चैत्र यात्रा दिनांक 9/3/2025 रोजी चालू होत आहे. सदरची सासनकाठी क्रमांक 1 9 तारखेला पाडळी गावातून ज्योतिबाकडे प्रस्थान करत आहे. त्याचप्रमाणे 12 तारखेला मुख्य छबिना होणार आहे. तसेच 13 तारखेला आपल्या पाडळीकरांचा हा धाकटा छबिना होईल. यानंतर सासनकाठी पाडळी गावाकडे परत प्रस्थान करून 16 तारखेला पाडळी गावामध्ये यात्रा संपन्न होत आहे. तरी ह्या यात्रेत सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवावी.
ज्योतिबाच्या नावाने.